शिवाजी विद्यापीठात कंत्राटी तत्वावर काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांना योग्य वेतन दिलं जात नाही. त्यांना वेतनाची हमी द्या, त्यांचे पगार बँक खात्यावर जमा करा, यासह अन्य मागण्या करत हिंदू जनसंघर्ष समितीच्या वतीनं कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांना निवेदन देण्यात आलं.
शिवाजी विद्यापीठात शिपाई, मदतनीस, सुरक्षा रक्षक, झाडू कामगार यासह अनेक कर्मचारी कंत्राटी पद्धतीनं काम करतात. या कर्मचाऱ्यांचे मूळ पगार वेगळे आहेत, मात्र कंत्राटदार त्यांना कमी पगार देतात. त्यामध्ये मोठा घोळ आहे. प्रत्यक्ष काम करणाऱ्या कंत्राटी कामगारांची ही पिळवणूक आहे. ठेकेदारानं कर्मचाऱ्यांविषयी आणि त्यांना देणाऱ्या पगाराबाबतची माहिती सार्वजनिक करावी. ठेकेदार आणि विद्यापीठातील करारपत्र उपलब्ध करून द्यावं, याबाबतची लेखी माहिती देण्याची मागणी हिंदू जनसंघर्ष समितीनं कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांच्याकडे केली आहे. कर्मचाऱ्यांचा पगार कायद्याप्रमाणे दिला जावा, तसंच पगाराची रक्कम बँक खात्यात जमा करावी, त्यामुळे ठेकेदाराकडून होणारा घोटाळा थांबेल असं सांगून याबाबत प्रक्रिया झाली नाही तर न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्याचा इशारा हिंदू जनसंघर्ष समितीचे राजेंद्र तोरसकर, अभिजित पाटील, आनंदराव पवळ, सुनील सामंत, अजय सोनवणे, सुरेश जाधव, महेश पवार, संभाजी थोरवत, कविराज कबुरे यांनी दिलाय.